मोठी बातमी समोर येते आहे. खासदार संजय जाधव यांची अरेरावी बघायला मिळते आहे. शिवसेनेचे खासदार संजय जाधव यांनी अरेरावी केली आहे. प्रश्न विचारल्यानंतर ते पत्रकारांवरच भडकलेले आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनीही अरेरावी केली असल्याचं बघायला मिळत आहे. डिनरला तुम्ही गेलात का अशा प्रश्नावरती, या संदर्भातल्या प्रश्नावरती विचारल्यानंतर त्यांनी यावेळेस उत्तर न देता पत्रकारांवरच अरेरावी केली असल्याचं बघायला मिळत आहे आणि थेट प्रश्न विचारल्यानंतर ते पत्रकारांवरच भडकले असल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. एकंदरीत माध्यमांचं काम असं प्रत्येक गोष्ट जनतेपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवणं आणि त्यासाठी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. मात्र असं असता यावेळेस संजय जाधव यांनी अरेरावी केली असल्याचं बघायला मिळालं.
तुम्हाला हे बोलून एखादा कार्यक्रम तुम्ही जाणार नाही त्याच्याकडे?
पण आमचे आमचे पक्ष नाही नाही पक्ष फोडले आम्ही
तुम्ही पार्टीला विचार, तुमच्या वर ऑफिसला विचारता का?
काय म्हणतात हे पाहावं लागेल.
आम्ही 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 पक्षाबद्दल बोलतो. तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल बाकी सांगू नको, चल.
तुम्ही भेट घेणार आहात असं कळतंय. आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी इथे
अरे माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार म्हणजे का उधारी आहे का? त्याला एवढी काय विचारावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे राव.
नाही, पण ज्या पद्धतीनं टाय ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू, त्यात तुमचं नाव येतं.
ए टायगर फिगर फेल आहे टायगर, चल
टायगर टायगर फेल आहे,
पण सर, तुम्ही जाणार आहे सर.
फेल आहे फेल
सब फेल.
पण सर, तुम्ही स्नेहभोजनाला गेले होते असं म्हणतायत ते.
सब. अरे हे बघा पाहुणचार असते.
सर.
मला एक एक मिनिट, माझं म्हणणं आहे हे I B N लोकमतला आहेत, तुम्ही कोणत्याला एबीपीला आहेत. उद्या ह्यांनी काही कार्यक्रम ठेवला तुम्ही जाणार नाही का? का तुम्ही हेड ऑफिसला विचारणार मी जाणार आहे त्याच्याकडे म्हणून? त्याला काय गप्पा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.